भाजप सरकार, भाजप सरकार, गॅस दरवाढ करा बंद,
नाहीतर खुर्ची खाली करा.
गॅस दरवाढ करा बंद,
नाहीतर खुर्ची खाली करा.
भाजप सरकार, भाजप सरकार, मोदी सरकार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा
एकच छंद, तुमचा आमचा एकच छंद. तुमचा आमचा एकच छंद.
सामान्य महिलांची पिळवणूक करणाऱ्या सरकारचा, सामान्य महिलांची पिळवणूक करणाऱ्या सरकारचा,
सामान्य महिलांची पिळवणूक करणाऱ्या सरकारचा
तुमचा आमचा एकच छंद. मोदी सरकार, मोदी सरकार, भाजप सरकार, भाजप सरकार, तुमचा आमचा एकच छंद.
गॅस दरवाढ करा बंद.
तुमचा आमचा एकच छंद.
गॅस दरवाढ करा बंद.
मोदी सरकार, मोदी सरकार,
पर्यावरणाचे जतन करा, नाहीतर खुर्ची खाली करा. पर्यावरणाचे जतन करा, नाहीतर खुर्ची खाली करा. पर्यावरणाचे जतन करा, नाहीतर खुर्ची खाली करा.
गॅस सिलेंडर स्वस्त करा,
नाहीतर खुर्ची खाली करा.
गॅस सिलेंडर स्वस्त करा,
नाहीतर खुर्ची खाली करा.
गॅस सिलेंडर स्वस्त करा,
नाहीतर खुर्ची खाली करा.
मोदी सरकार, मोदी सरकार, भाजप सरकार, मोदी सरकार.
सायकल या इकडे एका साईडला.
भाजप सरकार, मोदी सरकार, भाजप सरकार.
मोदी सरकार
बाईट पण घ्या त्यांची.
बोल.
नाव सांगा लागेल. समिंद्र जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष. आज जे अच्छे दिनवाले सरकारने जे आमच्या सर्वसामान्य महिलांना जे आज रस्त्यावर उतरले, आज जागतिक महिला दिन असताना सुद्धा आमच्या सर्व महिला आज रस्त्यावर उतरलेल्या आहेत. तर आज गरिबी हटवता हटवता त्यांनी गरिबांनाच हटवायचा निश्चय मोदी सरकारने घेतलेला आहे. तर आम्ही कधीही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला गप्प बसणार नाही. यावेळी जर वेळ पडल्यास आम्ही उपोषण करणार आहोत. जर सिलेंडरचे दर कमी नाही झाले तर आम्ही सरकारला दाखवून देणार आहोत की आम्ही महिला काय करू शकतो, कारण याची झळ फक्त सर्वसामान्य महिलांनाच पोचत आहे. एकीकडे सरकार म्हणते झाडे लावा झाडे जगवा आणि दुसरीकडे चूल हाती घ्यायला सरकारने सर्व महिलांना प्रवृत्त केलेलं आहे. सिलेंडरचे दर वाढून, सिलेंडरचेच ना तर डिझेल पेट्रोल हे सर्वांचे दर वाढून सरकारने सर्व महिलांना वेठीस धरलेला आहे. तरी सर्व आम्ही या सरकारचा निषेध करत आहोत, मोदी सरकारचा आम्ही निषेध करत आहोत.
मोदी सरकार, मोदी सरकार, तुमचा आमचा एकच छंद, तुमचा आमचा एकच छंद,
हो, एक मिनिट. मी सौ कविता शांताराम धनावडे, राष्ट्रवादी जिल्हा महिला काँग्रेसचे उपाध्यक्ष म्हणून आपल्यासमोर बोलते की आज शासन पर्यावरणाचं जतन करा म्हणून सांगतंय, पण झाडे तोडू नका, झाडे लावा असं आम्हाला सांगतंय. आणि एकीकडे सिलेंडरचे दर कायच्या काय वाढवतात की सर्वसामान्य कुटुंबातील ग्रामीण भागातील लोकांना ते न परवडण्यासारखे आहेत. मग पर्यावरणाचं जतन करत असताना जर सिलेंडर न परवडणार असेल तर चुली पेटवण्याशिवाय पर्याय नाही. या सरकारने अशी गरीब जनतेची पिळवणूक केलेली आहे आणि जर असा अन्याय होत असेल तर आम्ही कधीच मान्य करणार नाही. राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या महिला आम्ही दाखवून देऊ या सरकारला की आपण जे करता आहात ते योग्य आहे का. तुम्हाला जर जमत नसेल तर खुर्ची खाली करा, आम्ही आमच्या सरकारच्या वतीने योग्य ते जनतेला न्याय देण्याचं काम करू.
गॅस दरवाढ बंद करा, नाहीतर खुर्ची खाली करा. गॅस दरवाढ बंद करा,
नाहीतर खुर्ची खाली करा.
मोदी सरकारचं
गॅस दरवाढ करा
नमस्कार, मी जिल्हा सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस. आम्ही राष्ट्रवादीच्या सर्व महिलांनी आज जागतिक महिला दिनानिमित्त सरकारचा निषेध करण्यासाठी रस्त्यावर उतरले. आमच्या जर या मोर्चाची दखल गंभीरपणे घेतली नाही तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर राष्ट्रवादीच्या वतीने यापेक्षाही तीव्र स्वरूपात आंदोलन करणार आहोत. धन्यवाद.
मी जयश्री पाटील, राष्ट्रवादी जिल्हा कार्याध्यक्ष. आम्ही सर्व महिलांच्या वतीने आम्ही जो आज आंदोलन केलेलं आहे ते त्या आंदोलनाची सरकारने निश्चितच दखल घेतली पाहिजे आणि त्या गॅसचे दर वाढ हे कमी केलेच पाहिजे, कारण सामान्य महिलांना आणि सामान्य लोकांना हे परवडणारी गोष्ट नाही दरवाढ करणे. तर जर दरवाढ झाले तर नक्कीच पर्यावरण व्यवस्था राहणार नाही आणि वृक्षतोड जी आपण जे सांगतोय की वृक्षारोपण करा, ते वृक्षतोडीला वृक्षतोड करण्यास भाग पडले जाईल आणि यासाठी सरकारने दरवाढ हे कमी निश्चितच केले पाहिजे. याकरता आम्ही सर्व महिला राष्ट्रवादीच्या सर्व महिला महाराष्ट्रातून नक्कीच आणखी जोरात आमचं आंदोलन होईल असं मी राष्ट्रवादीच्या वतीने घोषणा.
ती वाढवल्याबद्दल आम्ही रस्त्यावर उतरलोय. सगळ्या महिला आज उन्हातानाच्या आज सकाळी उन्हात आल्यात आणि घरातून निघताना पण 10 वाजता निघाल्यात. आज नाश्ता नाही, काही नाही, उपाशीपोटी आज निघालोय. आज महिला दिनाचं सुद्धा आम्हाला महिला दिनाचं काहीच कौतुक राहिलेलं नाही. आणि आम्ही आमच्या सगळ्या महिलांच्या वतीनं मी असं म्हणते की पर्यावरण तुम्ही वाचवा म्हणताय आणि सिलेंडरच्या तर किमती वाढवताय, मग आता फ्लॅटमध्ये आता आम्ही जळण आणलं पाहिजे, चुली पेटवले पाहिजेत, मग तुम्हीच परत ओरडणार की पर्यावरण तुम्ही ऱ्हास करताय, झाडं तोडताय, हे चुकीचं आहे. तर गॅस सिलेंडरच्या किमती तुम्ही स्वस्त करा. आता 900 आहे, उद्या 1000 रुपये कराल, तुम्ही कमी करणार नाही, जास्तच वाढवत राहणार. तर आमची सगळ्यांना महिलांच्या वतीनं ही तुम्हाला सूचना आहे की तुम्ही गॅस दरवाढ कमी करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आणि महिलांचे तुम्ही आज महिला दिनाचा आम्ही सगळ्यांनी मोर्चा काढलाय तर त्याच्यावर गंभीरपणे तुम्ही त्याची दखल घ्यावी अशी आमची अपेक्षा आहे.
नाही घेतले तर सगळ्या राष्ट्रवादी महिला काँग्रेस रस्त्यावर उतरू.
आणि जर तुम्ही दखल घेतली नाही तर आम्ही आमरण उपोषण करू.
आणि त्यांनी अगोदर महिलांना आश्वासन दिलं होतं की सगळ्यांना गॅस.
एक दिवस.
माझं निगडीत नातं आहे. प्रत्येक ठिकाणी बघते आज नोटबंदीमुळे अक्षरशः महिला रडतात आणि पुरुषही रडतात. काही तरुण मुलांना कामं सुद्धा नाही आहेत, पगार नाही आहे आणि नोटबंदीचा इतका परिणाम झालेला आहे, इतका परिणाम झालेला आहे. त्या परिणाम जर तुम्ही स्वतः जाऊन जर दखल घेतली असती तर त्यांना नोटबंदी करताना अगोदर त्यांनी नियोजन करायचं होतं आणि मग नोटबंदी करायची होती. बचत गटातल्या महिलांना 100 रुपये बचत भरण्याची सुद्धा आज क्षमता राहिली नव्हती. 2 महिने कसले हालत झाले होते आणि आता सुद्धा सुरळीत येत नाही. 3 वेळा जर आपण बँकेत गेलो आणि चौथ्या वेळेला कर लावतं, हे कुठला नाही. एखादी गरीब महिला असते, तिच्याजवळ 1000 रुपये, आता काल परवा टीव्हीला दाखवलं 2000 शिवाय खातं ओपन होत नाही. 2000 आणणार कुठून त्या महिलेला जर ते का, ह्याचा सरकारने विचार करावा. आम्ही सरकारशी तसं म्हणत नाही की त्यांनी नियोजन करायला पाहिजे होतं नोटबंदी करताना. ही माझी खरोखर आत्मीयतेने सांगते मी, तालुका समन्वय प्रत्येक खंडाळ्यात जाऊन विचारा ह्या उन्हातानाचं फिरतात का नाही आणि प्रत्येक कुटुंबाशी तुम्ही जाऊन भेटा काय हालत चाललेली आहे आज तालुक्यात आमच्याच नाही पूर्ण देशात म्हणलं तरी मी म्हणते वाहवा होईल, कारण प्रत्येक महिला पुरुषांना नोटबंदीचा खूप परिणाम वाईट झालेला आहे. चला.